आपण पाहताय Shindkheda Majha T V news, जे सत्य तीच बातमी.
शिंदखेडा तालुक्यातील दोंडाईचा येथील नेचर कन्झर्वेशनच्या प्राणीमित्रांनी मंदाणे, तालुका शिंदखेडा येथे आढळलेल्या उदमांजराला सुरक्षितरित्या ताब्यात घेऊन नैसर्गिक अधिवासात सोडले. मंदाणे शिवारातील एका विहिरीत मुंगूस सदृश प्राणी असल्याबाबत नागरिकांनी नेचर कन्झर्वेशन फोरमचे प्राणीमित्र कल्याण पाटील यांना माहिती दिली होती. कल्याण पाटील घटनास्थळी पोहोचल्यानंतर पाहणी केली असता तो प्राणी मुंगूस नसून उदमांजर असल्याचं आढळलं. त्यांनी सुरक्षितरित्या उदमांजराला ताब्यात घेऊन वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी परवानगी दिल्यानंतर नैसर्गिक अधिवासात मुक्त केले. यावेळी सर्पमित्र कल्याण पाटील, भानुदास मधुकर गोरे, विवेक माळी, समाधान माळी, किरण पाटील, निखिल गोरे, वनरक्षक प्रवीण वाघ आणि नुरा पठाण उपस्थित होते. यावेळी कल्याण पाटील यांनी स्थानिक रहिवाशांना उदमांजराबाबत माहिती दिली. इंग्रजीत एशियन सिवेट कॅट या नावाने ओळखले जाणारं उदमांजर वनक्षेत्रात पाणी टंचाई निर्माण झाल्याने विहिरीत पडल्याची शक्यता त्यांनी व्यक्त केली. उदमांजराविषयी विविध अंधश्रद्धा आहेत. त्यांना बळी न पडता अशा प्राण्यांबाबत तातडीने वनविभाग किंवा नेचर कन्झर्वेशन फोरमशी संपर्क साधून माहिती देण्याचं आवाहन त्यांनी केलं. संपादक यादवराव सावंत, Shindkheda Majha.
नमस्कार. आपण जो वाते विहीर मधला तो प्रायव्हेट कॅट म्हणजे उदमांजर आपण जो रेस्क्यू करा तो आपण आता रिलीज करायला काही अंतर तडून आपण त्यांना म्हणजे जटून रेस्क्यू करा ना त्याच काही एक दीड किलोमीटर अंतर आपण त्याला सोडालेले आहेत. त्याला इंग्रजीमा कायवेट कॅट असं म्हणतोच आणि मराठीमा उदमांजर. तर हाव जंगलमा राहणार आहे आणि आपण ज्या रातले तरातराना आवाज ऐकतोच भाऊ, काहीतरी भूतना आवाज आहे, काहीतरी कसाना आवाज आहे, तर हा प्राणी तो आवाज बाहेर काढस आणि आपले घाबरावस. आपण काही लोकेस मनमा अशा शंका आहेत भाऊ की जुना लोके त्या प्रेत वगैरे बुंजतस आणि ती जी कबर वगैरे खनिसन प्रेत खाई जास, तर या प्राणीले त्यांना दोषी समजतस, कारण त्यांना नाव उदमांजर आहे म्हणून. तसं काही नाही, काही गोष्टी अंधश्रद्धा आहेत, काही आपण त्या प्रॉपर डोळा देखील नाही आहेत आणि आपण आता याले निसर्गामा सोडा करता येईल, तर आपण त्याला निसर्गामा सोडत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.